सरकार कोसळणार हे वाक्य ऐकून तुम्हाला धक्का बसलाच असेल. हे काही विरोधकांनी केलेलं खौसट वाक्य नाहीये. ही शक्यता आता थेट राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते. ज्यांच्या पाठिंब्यावर मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपद गाठलं, तेच नितीश कुमार आता त्यांची खुर्ची हलवण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जातंय. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकांचे पडघम गाजायला सुरुवात झालीय. राजकीय तापमान चढलेलं आहे. एकामागून एक ओपिनियन पोल येत आहेत, अंदाज वर्तवले जात आहेत, पण यावेळी चर्चेचा विषय बिहार कोण जिंकेल एवढाच नाहीये, तर मोठा प्रश्न निर्माण झालाय की बिहार हरल्यानं मोदी सरकार पडणार का? कारण जर ओपिनियन पोल्सने दाखवलेला अंदाज खरा ठरला आणि भाजप नितीश युतीचा पराभव झाला, तर नितीश कुमार पुन्हा एनडीए सोडून इंडिया आघाडीकडे वळण्याची शक्यता प्रबळ आहे. आणि त्यात जर चंद्रबाबू नायडू यांचाही पाठिंबा फिरला, तर केंद्रातलं मोदी सरकार बहुमत गमावण्याच्या टोकावर पोहोचेल. म्हणूनच जो प्रश्न मागच्या दहा पंधरा वर्षापासून विचारला जातोय की मोदी नाही तर कोण, त्याचं उत्तरही हळूहळू स्पष्ट होऊ लागलंय. पण मोदी खरंच पंतप्रधान पदावरून पाय उतार होतील का? नितीश कुमार आणि नायडू या दोघांचं पुढचं पाऊल काय असेल आणि बिहारच्या निकालानं देशाच्या सत्तेसमोर काय संकट निर्माण होईल, याचं थेट आणि सखोल विश्लेषण आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ऑफिशियल बाप्यूला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण इथे फक्त बातम्या आणि अंदाज मिळत नाही, तर इथे मिळतं राजकारणातलं आपलं रिअल अनालिसिस. मोदी सरकार पडू शकतं हे विधान उगीचच नाहीये. यामागे पाच मोठी कारणं आहेत. ती कारणं कोणती ते टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. पहिलं कारण खुद्द नितीश कुमार. नितीश कुमार हे फार काळ एका ठिकाणी थांबत नाहीत, हा त्यांचा आत्तापर्यंतचा राजकीय इतिहास आहे. थोडक्यात नितीश कुमार भारताच्या राजकारणातील पॉलिटिकल मायग्रंट आहेत असा त्यांच्यावर आरोप लागतो. एनडीए, यूपीए, पुन्हा एनडीए, मग इंडिया आघाडी आणि पुन्हा एनडीए असा आत्तापर्यंतचा नितीश कुमारांचा कन्फ्युजिंग प्रवास राहिला आहे. नितीश कुमार केव्हा कोणत्या युतीत जातील, केव्हा कोणासोबत हात मिळवतील, केव्हा राजीनामा देतील, केव्हा शपथ घेतील याचा अंदाज मोदींपासून ते राहुल गांधींपर्यंत कोणालाच नाही. खुद्द नितीश कुमार सुद्धा याबाबत योग्य खुलासा करू शकत नाही. आणि म्हणून बिहार निवडणुकीनंतर बीजेपी आणि जेडीयू यांच्या युतीला जर का पराभव स्वीकारावा लागला, तर नितीश कुमार नक्कीच एनडीए सोडून इंडिया आघाडीची साथ धरण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि नितीश गेले तर याचा दुसरा अर्थ असा होतो की केंद्रातून मोदी गेले. या शक्यतांमागचं दुसरं कारण ठरलं काही दिवसांपूर्वी समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांनी केलेले एक विधान. अखिलेश यादवांनी आपल्या विधानात म्हटलं होतं की हम नीतीश कुमार को प्रधानमंत्री बनाना चाहते थे, लेकिन ऐसा लग रहा है कि अब वो मुख्यमंत्री पद से.